निवेदन देण्यात आले, काय विषय होता, काय मागण्या आहेत, काय सांगतात?
अ, दिनांक अठ्ठावीस रोजी अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अ, कवट्या या भागामध्ये एक अ, निष्पाप लेकरांचा जीव गेला. जे हायवेमुळे जे रोडावर जे मोठे वाहन चालू आहेत, जे वजनदार वाहन चालू आहे, त्या वाहनामुळे त्यांच्या एक धडकेमुळे एक लेकराचा जीव गेला आणि लगेच दोन दिवसानंतर त्यांचा आजोबा म्हणजे राजेश भुतके यांचा पण जीव गेलेला आहे. या दोन्ही बी दोन्हींनी आपला जीव गमावलेला आहे. तरीही या कलेक्टरला आम्ही ही मागणी केली की ज्या जड वाहन आहेत या जड वाहनांचा काहीतरी उपाय केला पाहिजे, त्यांना टायमिंग दिली पाहिजे, त्यानुसार त्यांचं एक तिथं सिग्नल लावलं पाहिजे. आणि ज्या गोष्टी आपल्याला की सिटीमध्ये प्रत्येक जागी आपण बघत आलोत की जड वाहनांचं प्रत्येक जागी ट्रॅफिक होत आहे, प्रत्येक जागी कोणत्या म्हणजे प्रत्येक जागी आपण बघितलं ना या जड वाहनाची अडचण येत आहे. आम्ही कलेक्टर साहेबाला ही मागणी केली की या दोघांचे जे जीव गेलेले आहेत या दोन्ही जीवांचे त्यांच्या घरी त्यांच्या घरा घरांना सरकारकडून काही मानधन भेटलं पाहिजे. आणि त्यांचे जे राजेश भुतके आहेत यांना दोन लेकरं आहेत आणि एक मुलगी आहे आणि ते त्यांच्या घरांचा उदरनिर्वाह होण्यासाठी कलेक्टर साहेबांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे. आणि ज्या कोण्या गाडी मालकाने जी गाडी ज्याची आहे त्यांनी जे केलेलं आहे हे प्रकरण त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. हे या गो- सगळ्या गोष्टी मागण्या केलेल्या आहेत. जर आम्ही या जर सर कलेक्टर साहेबांनी या गोष्टीला जर निष्काळजीपणा बघितलं असेल तर वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने जोरदार रोडावर आंदोलन करण्यात येईल, सगळ्या गाड्या रोखण्यात येईल आणि तिथून गाड्या जाऊ देणार नाहीत. ही कलेक्टर साहेबांनी दक्षता घ्यावी, हां, अशी मागणी आम्ही केलेली आहे.